नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दुबईची स्वप्न दाखवत प्रवासांची संधी देत पन्नास प्रवाशांना फसवणारा आणि प्रसिद्ध चौधरी यात्रा कंपनीची तब्बल एकोणीस लाख ब्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक करत गायब झालेल्या कुख्यात ठग तेजस शशिकांत वैष्णव, वय वर्षे एकतीस, राहणार संगमनेर, याला अखेर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. गुंडाविरोधी पथकाने पुण्यातील बाणेर परिसरातून नाट्यमयरित्या कारवाई करत वैष्णव याला जेरबंद केले आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे. चौधरी यात्रा कंपनीने दहा लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये देऊन माइलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेडकडून तिकिटे घेतली. दुबई अबुधाबीच्या भव्य प्रवासासाठी प्रवासी सज्जही झाले होते. मात्र सोळा जानेवारी रोजी मुंबई विमानतळावर पोहोचल्यानंतर धक्कादायक प्रकार उघडकीस आला. पन्नासपैकी तब्बल शेहेचाळीस तिकिटे बनावट होती. फक्त चार जणांचीच तिकिटे खरी निघाली. यामुळे संपूर्ण दौरा रद्द झाला आणि यात्रेकरूंच्या आनंदावर विरजण पडले.
मी सत्यनारायण रामनिवास चौधरी, चौधरी यात्रा कंपनी प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालक पदावर कार्यरत आहे. आम्ही एक अ, दुबईची ट्रिप आयोजित केली होती जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. त्याच्यासाठी आम्ही नोव्हेंबर दोन हजार चोवीसला संगमनेर येथील milestone private holidays private international private लिमिटेडला अ, काढण्यासाठी, विमानाचे तिकीट काढण्यासाठी पैसे दिले होते दहा लाख ब्याऐंशी हजार. तर त्यांनी काय केले की आमचे तिकीट न काढताच बोगस तिकीट काढून आम्हाला वे आधी न पाठवता, म्हणजे नोव्हेंबरमध्ये न पाठवता जानेवारीमध्येच पाठवले, म्हणजे टूरचे दोन चार दिवस आधीच. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आमचं काय झालं की आम्ही जेव्हा एअरपोर्टवर दुबईला जाण्यासाठी गेलो मुंबई एअरपोर्टवर, तर ते बोगस तिकीटामुळे आम्हाला जाताच आले नाही आणि आमचे बरेच लोक, पन्नास एक यात्रेकरू होते, त्यांना बराच त्रास झाला. आणि नंतर आम्ही ते तिकीट बोगस निघाल्यामुळे त्यांच्याकडे गेलो परत, तर ते आम्हाला ते सहकार्यच करत नव्हते, बोगस तिकीट नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही ते अठरा जून दोन हजार पंचवीसला सायबर पोलीस नाशिकला यांच्याकडे तक्रार नोंदवली आणि एफ आय आर नोंदवली. आणि त्यानंतर सायबर पोलिसांनी बरेच प्रयत्न केले त्याला शोधण्यासाठी, पण ते काय सापडला नाही. अखेर माननीय सी पी साहेब संदीप कर्णिक साहेब यांनी पुढाकार घेऊन आणि डी सी पी साहेब चव्हाण साहेब यांच्या आदेशाने आपले गुंडा पथक विरोधीचे टीम श्री मोहिते साहेब आणि यांनी टीमने प्रयत्न करून पुण्याहून त्याला तेजस वैष्णवला पकडून आणले. त्याबद्दल सी पी साहेबांचे आणि डी सी पी साहेबांचे आम्ही बरेच त्यांचे आभार मानतो आणि त्यांचे thanks म्हणतो.
या सर्व प्रकरणामध्ये चौधरी यात्रा कंपनीला नाहक बदनामी सहन करावी लागली. शिवाय प्रवाशांना तब्बल एकोणीस लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये परत करावे लागले. परिणामी नाशिक सायबर पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण व सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे पुण्यातील बाणेर भागामध्ये सापळा रचून आरोपीला पकडले. ह्या मोहिमेमध्ये विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, सुनील आडके, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे यांनी कारवाई केली. ह्या कारवाईमुळे पोलिसांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी, नाशिक. धन्यवाद.
नाशिक येथील चौधरी यात्रा कंपनी यांनी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मुंबई ते दुबई अशी यात्रा आयोजित केली होती. त्यामध्ये एकूण पन्नास प्रवाशांनी यात्रा प्रवासासाठी त्यांच्याकडे पैसे जमा केले होते. चौधरी यात्रा कंपनी यांनी माइलस्टोन हॉलिडेज प्रा लिमिटेड, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांना सदर पन्नास प्रवाशांचे तिकीट काढण्यासाठी एकूण दहा लाख ब्याऐंशी हजार रुपये दिले होते व प्रवास खर्चासाठी त्यांची बुकिंगसाठी असे एकूण एकोणीस लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये त्यांना दिले होते. सदरचे माइलस्टोन हॉलिडेज प्रा लिमिटेड कंपनी यांनी बनावट तिकिटे काढून या चौधरी यात्रा कंपनीला पाठवले. सदरचे प्रवासी हे जेव्हा पुणे मुंबई रे एअरपोर्टवर गेले त्यावेळेस त्यांना समजले की त्यांची बनावट तिकीट असल्याने फसवणूक झालेली आहे. त्यानुसार चौधरी यात्रा कंपनीचे संचालक सत्यनारायण रामनिवास चौधरी यांनी सायबर पोलीस ठाणे येथे तक्रार दिल्याने गुन्हा नंबर रजिस्टर एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, तीनशे अडोतीस, तीनशे चाळीस दोन सह I T act प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्हा जून दोन हजार पंचवीसमध्ये दाखल होऊन सदरच्या गुन्ह्यातील आरोपी अद्याही अद्यापही फरार असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना सदरच्या गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील आरोपीची तात्काळ माहिती काढून अटक करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हा पुणे शहरामध्ये यात्रा कंपनीचे काम करत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही सदरची माहिती तात्काळ मान्य D C P crime Shri Kirankumar Chavan sir व मान्य E C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार सूर्यवंशी, पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत व कल्पेश जाधव असे पुणे येथे पाठवून आरोपी नामी तेजस शशिकांत वैष्णव, वय एकतीस वर्ष, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यास बाणेर पोलीस ठाणे हद्दीतून वीरभद्रनगर, बाणेर, पुणे येथून शिताफीने ताब्यात घेतले. सदरचे आरोपीस नाशिक येथे आणून सायबर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले.